तर ही निखिल वागळे यांची गाडी आहे. त्यांच्या गाडीवर शाईफेक करण्यात आलेली आहे. भाजप कार्यकर्त्यांकडून निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आलेला आहे.
या ठिकाणी या गाडीची तोडफोड करण्यात आलेली आहे. पुण्यातल्या खंडूजी बाबा चौकामध्ये ही गाडी फोडण्यात आलेली आहे.
सगळं मॅनेज होता, पोलिसांना माहित होता. एवढा मोदीच्या गाडीवर आता हल्ला झाला असता का? नाही झाला असता. मग यांच्या गाडीवर का हल्ला झाला? हे सगळं नियोजित होता. हे खोके सरकारचं नियोजन होता, हे शिंदे सरकारचं नियोजन होता, हे पवार सरकारचं नियोजन.
आम्ही मांगीर बाबा पोलीस चौकामध्ये होतो. आम्हाला पोलीस प्रोटेक्शन अजिबात नव्हतं. हे भाजपच्या लोकांनी आमच्यावर दगडफेक केली, आम्हाला अंडी मारली, आमच्या महिलांना ओढाताण केली. एकही तिथे पोलीस आहे तुम्हाला काय लागलं मिळालं नाही.
एवढा मोठा दगड माझ्या बोटावर येऊन बसलाय आणि मला ते बोट सुद्धा हलवता येते आणि पोलीस प्रशासन अजिबात तिथं नव्हतं.
कुठं घडला? मला डोक्यात लागलं, दगडफेक केली त्यांनी. प्रभात रोड पासून या लोकांनी आमच्यावर हल्ले केले. प्रचंड दगड. मला एक गोष्ट कळते, हा कुठला राजा आहे? महिलांना मारण्यासाठी भाजपा सरकार गुंड पाठवते.